राम राम मंडळी, जय Khandesh. देखा, ब्याण्णव टक्का लोके आपला चॅनल देखतस आणि फक्त आठच टक्का लोके सबस्क्राईब करतस. काय हो मंडळी, जरासं खानदेशी लोकेसले सपोर्ट करत जावा. सबस्क्राईब करायला कुठे पैसा लागणार तो, फुकट मग वसते. सबस्क्राईब करते जावा आणि आपला खानदेशी लोकेसले सपोर्ट करा. जय Khandesh. आज ना व्हिडिओ बोलता खतरनाक शे बरं का, शेवटपर्यंत देखा आणि व्हिडिओ आवडणार तर लाईक करा. काय रे काया, Holi केव्हानी काही प्लॅनिंग करेल शे का नाही? आया काय प्रश्न विचारा ना तू. प्लॅनिंग म्हणजे एकदम जबरदस्त प्लॅनिंग करेल दादा.
का रे मुलांनो, इथं Dhule जायला बस मिळेल का?
मग हो काका, भेटेल ना. धुळ्याच्या बस इथंच थांबतात, म्हणजे जवळपास सगळ्याच बसेस इथं थांबतात. पण मी काय म्हणतोय, तुम्ही आज धुळ्याला जाऊच नका.
का बर रे भाऊ, काय झालं? का बर नको जाऊ?
ओ बबल्या, हाऊ काकाले तुन भाषा मा सांग रे, धुळामा जाऊ नको असं. नाही ते ना एकच जर डोलची ना फटका पडी घ्या ना, एक मग घर पहिन बापू. हाऊ काका. अहो काका, धुळ्यामध्ये एकदम जबरदस्त Holi खेळतात. एका मित्रमंडळमध्ये पाचशे ते सातशे लोक डीजे लावून Holi खेळतात. डीजे टाकलेला राहतो, मंडप टाकलेला राहतो आणि धुळ्यामध्ये एकदम फेमस म्हणजे डोलची. तिच्यात पाणी भरतात आणि फटाफट फटके देतात.
राहू देणार रे भाऊ, मग मी कुठं त्यांच्यामध्ये जाणार आहे? माझ्या माझ्या एक साईडने चालला जाईल मी.
बबल्या, हाऊ काकाले जाऊच दे आते. आपली भाषा काय समजी नाही राहणे हाऊ काकाले. एक दोन फटका खाईन तवय आपली याद येईन. ठीक आहे मग काका, जा तुम्ही. इथं येईल बस, वाट बघा, थोड्या वेळात येण्यातच असेल बस आता. पण काका, मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. तुमच्या मनात असेल की मी एक साईडने निघून जाईल, Holi खेळणार नाही, असं आपण मनात विचार करतो. पण तिथं जेव्हा तुम्ही बघशाल ना, एवढी भारी Holi खेळतात, तुम्ही सुद्धा शर्ट काढून डीजे मध्ये नाचशाल तिथं.
असं आहे का? काय आहे एवढं धुळ्याची होळीमध्ये?
बापरे, असं म्हणताय तुम्ही धुळ्याच्या होळीमध्ये काय आहे? काय तुम्ही बी एवढं बी माहिती नाही तुम्हाला. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे ना हो धुळ्याची Holi. काय काय मजा येते. आम्ही एकाच वर्षी गेलो होतो, एवढी बेकार मजा आली होती ना, काय विचारता तुम्ही. एकदम खतरनाक डान्स करता आणि तिथं डोलचीमध्ये पाणी भरून भरून फेकता, एवढी मजा येते ना. जाऊन बघा फक्त तुम्ही.
हा रे भाऊ, मी बी ऐकलंय धुळ्यामध्ये एकदम भारी Holi खेळता असं.
हा ना, मग तुम्ही फक्त ऐकलंय ना, आता अनुभव बी घेऊन घ्या आणि जाऊन बघून बी या, मग समजेल तुम्हाला.
ठीक आहे मुलांनो, धन्यवाद, येतो मी.
ठीक आहे काका, काळजी घ्या आणि धुळ्याच्या होळीची मजा घ्या.